नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज ना एक चटणी बनवते, ती म्हणजे कारल्याची. आणि तुम्हाला खरंच खाऊ ज्याला माहिती नसेल ना त्याला खाऊनसुद्धा कळणार नाही की ही चटणी कसली आहे. त्यासाठी बघा इथे मी मस्त अशी कारली घेतलेली आहेत आणि आता एवढ्या सगळ्यांची करणार नाही आहे, घाबरू नका. मी ह्याची थोडी भाजी करणार आहे आणि थोड्याची चटणी बनवणार आहे. आणि ही चटणी आपण मस्त अशी फ्रीजमध्ये वगैरे महिनाभर वगैरे स्टोअर करून ठे-, ठेवू शकतो, अशी चटणी आहे. आता ही सगळी चटणी आपण पहिले कारली जी घेतलेली आहेत ना, पाव किलो जवळपास आहेत, सगळी पहिले आपण चिरून घेतलेली आहेत. मी इथे दोन भाग करून सगळ्या मधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर चिरून घेतलेल्या आहे हाफ मून याच्यामध्ये. तुम्ही पाहिजे तर डायरेक्ट गोल गोल याच्यामध्येही चिरून घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलेलं आहे. मीठ टाकून थोडंसं टॉस केलं आहे, पण हाताने पाहिजे तर व्यवस्थित आपण चोळायचं आणि थोडंसं त्यातलं कडवटपणा निघून जाण्यासाठी ना मीठ टाकून थोडंसं साईडला ठेवायची पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास, जेवढं असं आपल्याला टाईम असेल ना तेवढं तुम्ही बाजूला ठेवू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, एका पॅनवर आपण ना शेंगदाणे घेतलेले आहेत भाजायला, एक छोटी वाटीवर घेतलेले आहेत शेंगदाणे, छान असे भाजायचे आहेत त्यांना. मी इथे बघा आता नॉनस्टिक आहे, म्हणजे चपात्या केल्या होत्या त्याच्यामुळे त्याच पॅनमध्ये आपण मी इथे शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत. त्या आणि कपड्यासहाय्याने मी व्यवस्थित आपण आलटून पालटून घेते आहे. चांगले भाजले गेले पाहिजे, जळले नाही पाहिजे फक्त एवढेच. आणि त्याची आपल्याला सालं वगैरे अजिबात काढायची नाही आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. छान शेंगदाणे भाजले याच्यामध्ये ना की थोडेसे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तीळ. एक छोटी वाटीभर त्याच्या शेंगदाण्यापेक्षा निम्मे असे तीळ टाकणार आहोत आणि तेही शेंगदाण्याबरोबर आपण भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे भाजलेले आहेत, गॅसही म्हणजे चांगला तवा गरम झालेला आहे, त्याच्यामुळे तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच भाजून होतात. आहे बघा इथे पुटपुटायलाही लागलेले आहेत, त्याच्यामुळे आता हे आपण नंतर लगेच गॅस बंद करायचं आहे आणि हे सगळं आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते ओव्हर भाजले जाणार नाही, म्हणजे तीळ जळतील ना पटकन, त्यासाठी आपण याला काढून घेऊया. छान असे शेंगदाणे तीळ आपले भाजले गेलेले आहेत खरपूस असे, यांना आता सगळ्यांना काढून घेऊया. आणि काय झालं ना, मी आता मस्त असं पहिले आता आपण हे झाल्याच्या नंतर आपण, अ, कारलं जे आहे ते फ्राय करणार आहोत. तर तुम्ही इथे डीप फ्राय करू शकता, पण मी इथे डीप फ्राय न करता एअर फ्राय करते आहे, अजिबात तेलाचा वापर न करता. आणि तेच नेमकं इथे स्किप झालेलं आहे. काय झालं, मी व्हिडिओ शूट केला असं मला वाटलं, पण त्याच्यामध्ये ते वाटतं, अ, व्हिडिओचा <laughs> शूटचं बटन चालूच झालं नाही आणि त्याच्यामुळे ते थोडंसं स्किप झालेलं आहे. मी त्यातलं पाणी च-, मस्त चुरून घेतलेलं आहे कारलं, त्यातलं पाणी सगळं निथळवून घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर ते पाणी पिळून झाल्याच्यानंतर आपण टाकलेलं होतं एअर फ्रायमध्ये. दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटासाठी आपण दोनशे डिग्री सेल्सिअस मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहे. त्याच्यानंतर ते भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्येच मी कढीपत्ता आणि कोथिंबीरही मस्त अशी कडक अशी क्रिस्पी अशी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले मी कारल्याचे फ्राय केलेले आहेत ते टाकलेलं आहे. त्यानंतर शेंगदाणे आणि तीळ जे भाजलेले होते आपण ते टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, साधं मीठ. त्यानंतर टाकलेलं आहे थोडंसं सैंधव मीठ. त्यानंतर इथे कढीपत्त्याची पाने मस्त क्रिस्पी झालेली आहेत बघा, काय मस्त चुरा होतोय. त्यानंतर कोथिंबीरही मस्त अशी धुवून वगैरे सुकवून त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एअर फ्रायमध्ये फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे कुरकुरीत होते लगेच. एक दोन ते तीन मिनटामध्ये मस्त अशी कोथिंबीर क्रिस्पी होऊन जाते. त्यानंतर लाल तिखट हळद टाकलेली आहे आणि ह्याच्यात टाकलेली होती आमचूर पावडर. आणि आता हे सगळं मिक्सरला मी मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे, अगदी पावडर जशी असते ना त्या हिशोबामध्ये करून घेतलेलं आहे. तुम्हाला जाडसर पाहिजे असेल तर तुम्ही तसंही करून घेऊ शकता, पण मी इथे बारीक एकदम करून घेतलेलं आहे. आणि जवळपास एक वाटीभर बघितलं असेल तुम्ही, एका डिशभर एवढेच आपण कारले फ्राय केलेले होते, पण त्याची डब्बाभर एवढी चटणी तयार झालेली आहे मस्त अशी. आणि ना खरं ज्यांना माहिती नसेल ना त्याला कळणारसुद्धा नाही ही कारल्याची चटणी आहे, इतकी टेस्टी लागते. टेस्टी तर आहे, प्लस कळतही नाही ती कडू आहे ते अजिबात लागतसुद्धा नाही. हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथे मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे, डब्यामध्ये मी पॅक करून ठेवणार आहे. आता इथे आपण सर्विंग करूया. तर इथे प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये चपात्या सर्व केलेल्या आहेत आणि ही चटणी. आता ही तुम्ही ही चटणी ना चपातीवर अशीचही खाऊ शकता किंवा ह्याच्यावर थोडंसं कच्चं तेल जे असतं आपलं ना कुकिंग ऑइल, ते थोडंसं टाकलात ना तरीही त्याच्यावरही खाऊ शकता. हे आता आपल्या आवडीनुसार आपण खायचं असतं की तेल टाकायचं की नाही टाकायचं. अगदी मुलांना टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता. कोणतीही आवडीची भाजी असो नाही तर नसो, त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही चप ही चटणीचा वापर करू शकता किंवा फक्त चपाती भाकरीबरोबर भाजी काही नसेल त्या दिवशीसुद्धा ही आपण चटणी नक्कीच त्या चपाती भाकरीबरोबर एन्जॉय करू शकतो, एवढी भारी चटणी होते. त्यामुळे तुम्ही नक्की बनवा आणि अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवा, जेणेकरून आपण त्याचा कधीही आनंद घेऊ शकतो. आणि कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी, I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. Thank you.